I love you तुला.
I love you to तुम्हाला.
दिसतो का? नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलोय नवीन ब्लॉग मध्ये. ब्लॉग आहे, मी चाललोय माझ्या भाच्याला आणायला. आता भाच्यालाच ना भरपूर व्हिडिओ मध्ये भाची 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 भाची, शेवटी भाचा आला. सो आता चाललो आता भाच्याला आणायला. म्हणजे ही गोष्ट, ही फिलिंग जरा वेगळी आहे, त्यासाठी थोडीशी सजावट करायची आहे, जास्त नाही. त्यात पण मम्मी टाकून देते नाही देते. इकडे बघ का, ही आमची रिया, हिनी साहित्य घेऊन आली. आता ही काय सजवते काय माहित. इकडे बघ का, मोगली चापटरीन धरून तर बोलते. चल काकी, आपल्याला लगेच निघायचे. करीना कुठे गेली का? तर करीना तू पण येते का?
येते का सर? जा जाऊन हॉस्पिटलच्या 2-3 लाद्या बसून.
नाही. आमची स्वच्छताची आवड आहे ना तिला जास्त. अख्खा घरातला काम आमची करीना करीत असते. झाडून पोछा सेटअप, इकडूनची वस्तू तिकडं, तिकडूनची वस्तू इकडं झाली, लगेच सेटअप करीत असते. त्याच्यामुळं तिला रिया बोलले का तिला हॉस्पिटलच्या लाद्यापासून आणण्याची गरज आहे. तसं आता निघू आपण. तुमचा तुम्ही करून ठेवा रे, आवरून ठेवा, आम्ही येतो. काकी चल. चला तर जाऊ आता कल्याणला वैष्णवी हॉस्पिटलमध्ये. पोचलो आम्ही वैष्णवी हॉस्पिटलला. ताईला गेला, पोचलो नाही, ताईला घेतली पण आपला काही दाखवला नाही. चला आता नारळ फोडून घ्या, निघून जाऊ. कोका चल ना तू घरी.
नको आता, मी येईन घे नंतर आता चौकात.
बाळाचे बाप्पा बाय बाय करा ना.
बाय बाय.
आता तुम्ही कधी याल? बारशाला याल का डायरेक्ट?
ये मी बारशा बिरशाला हे बघू, बारसा करायचा का नाही.
करायचा का नाही? कला करायचा नाही. चला तर आता आम्ही इथून प्रस्थान करतो डायरेक्ट कासना. बाय बाय करा.
Bye bye.
काय मोबाईल मध्ये घुसता आता?
हा हा ये.
चला तर तो माग आहे आपला भाचा. भाचा म्हणजे मामा मी कधीच झाला हो, पण भाच्यांचाच मामा होत होतो. आता पहिल्यांदा भाच्याचा मामा झाला. सो आता डायरेक्ट घरी जाऊ आपण. घरी बघू काय काय तयारी केले. चला टाटा करा परत एकदा.
Bye bye.
तुमचं काम झालेलं आहे, तुम्ही जाऊ शकता.
हा
अजिबात थांबू नका इथं.
पुन्हा थांबणार पण नाही, आग उठली पोटात.
<laughs> जाता का ताई?
चला.
तोंड बघ सुजलाय. <laughs> बाबा डेकोरेशन तर भारी करून टाकलाय.
तरी काहीच नाही केला.
काहीच नाही का रे? बदामा बिदामा. चल ये
करू का?
कर फटाफट कर ग.
बसा गं तुम्ही इथं बसा.
तो पण म्हणा अख्खे तिकडून गपचूक आला ना, गावाशी आला ना, कोकलाला लागला.
तुमच्या पायावर बसा.
अरे दिवाळी जर
तो त्यांच्यासारखाच. दादा, आता पाठ पाठ असं घे व्हिडिओचा. आता मला केक कापायला नंतर मग इथल्या वहिनी घेऊन
मामी खत्री.
शपथ. आता म्हणजे करिश्मा मला एडिटिंग शिकवणार आहे. वाव, नाईस.
काय गपचूप.
करिश्मा आता मला एडिटिंग.
चला, welcome welcome, चला.
चला चला, welcome.
इथं बाई, लढायला लागला.
चल
इथं घे, इथं ये लगेच घे. हो का, मग आता दारातच होता. घेऊ का मी? हो, चालेल चालेल. थांब ना, इथपर्यंत येऊन दे का पहिले? इथपर्यंत येऊन दे का?
नको, घे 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 घे.
येऊ दे, चल. दीदी बस, चल.
त्याच्या पाय पाय दे ना त्याच्या.
येऊ का? पाय. थांब आता, केक कापायची का पोरी? तिथं बस. या ना इथं.
तुम्ही
टॉप घालायला पाहिजे होता. चला, दीदीच्या मांडीवर बस. नुसता लढतो.
व्यवस्थित धर रे बाई. चला.
घेतलं, दे दीदी तिच्याकडे.
तू देऊ, तू बस नाही तशी ना, तुझ्यात घे ना मांडीवरती. माझी काही तयारी आहे का चांगली? घे, मी बसतो करायला या इथं.
या इथं मग.
जा रे बसा.
त्या साईडवर बस.
जाण तयारी केली ना करी ना आई.
कॉंग्रॅच्युलेशन. ए बाई, लांबत धरले.
बरं.
हा राहतात नाही या.
जाम ते आता नाही पुसका निघलं. घ्या.
कापजो.
कॉंग्रॅच्युलेशन, सेलिब्रेशन.
काय काय काय?
हे काय गं तशी होती?
धर, घे घे मामाच घे.
हा, मामाला.
तुला 32 वर्षानंतर काहीतरी झालाय जे का घे तू पण का.
राहू दे, राहू दे. घे ना. आता नेऊ का तिकडं? बेबी.
बोलशील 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 बोलशील.
बाबा कठीण.
मग कठीण म्हणजे काम बेकार आहे आपला.
हो, या घेतलंस का? पावला नाही, मेन काढला इथं डिझाईन. दीदीला घे आता, दादा घे आता नीट घे.
अरे हो बाबा, रियानी it's a boy.
दुधाची बाटली.
दुधाची बाटली काही पण दूध जामला कसा काय झालाय?
मग काय आहे?
आ
मी नाही काढले ती बाटली.
दूध जामला खरे.
पावला दादा.
हिरवी पावला
ए, या चला इकडं.
एवढूसा आहे.
घे आता.
पाव किलोचा येईल पावला बकासुरासारखी काढल्या.
डेकोरेशन पण घे ना सगळा.
बाबा या.
असा टाकतो. घ्या मग.
यो चला.
हा, तेच सिम्बॉल.
तर झाला, जाऊ दे त्याला, आता भूक लागली असेल. आता पला. हे कोण आहे?
बहिणी, दीदी.
हे बघा, बाळाची बहीण.
दीदी.
ही बालाची मोठी बहीण.
बालाची मोठी बहीण. नाही,
नाही, बालाची तुकी.
तुकी.
या बालाच्या मावश्या.
मावश्या, ही काकी.
बसला ग, बस बस बस.
चला तर आता जाव बायाचा डेकोरेशन पहिल्यांदा दाखवते मला.
तो बोलतो या
चल, यो डेकोरेशन केला होता आमच्या रियानी, असो मस्त केला होता.
तिकडचा जा. पहिला अल्प्यादल द्या का त्याला अल्प्यादल थोडीशी डिशमध्ये पायरीवर दाखव.
मस्त केलाय पण तुम्ही.
त्यांनी काय झाली मला.
घाई झाली त्यांची, घाई झाली. हे आता उपटू नका लगेच. डॉन ठेवला एक पोरीना खास मारासाठी, तो जवळपास आम्ही 2-3 वर्ष ठेवून दिलाय. <laughs> त्याचा डॉनला आता पुढच्या वर्षी आम्हाला गेग जाई हाकलिंग उसको.
झाला आमचा बाबू.
आणि हे बघा, हिचं पुढच्या वर्षी करायचे.
या या बिजारसा कर अरे माझ्या व्हिडिओ मध्ये.
केलाय केलाय. काकीला लय चिंता, काकीला सगळा डेकोरेशन आला पाहिजे याची चिंता.
हा यो आमचा पोऱ्या.
यो काकी आईचा पोरे.
तिच्या पप्पी कोणी घेतले ही या साईडला?
बाबा हे कोणी घेतलं इथं? का मारलंय कोणी? नाही, लिपस्टिक लावल्या, पप्पी पप्पी घेतले.
मग करीनाने पप्पी घेतली.
हा झाला काय ग, कुठं नाही हिला?
<laughs> ती मला बघते, मी वाट बघता हो का बाबा ती बावला तोंड कधी काढते.
या काय ये मावशी गाला लपले बोल ना.
यो बावला असाच पाहिजे का रे?
मावशी गाला लपले, मावशी लपले बावला घेऊन. <laughs>
जा ना.
तर आपल्याला आता ब्लॉगचा इथंच एंड करायचे. सो एवढाच आपल्याला फक्त दाखवायचा होता, तिकडून आणायचा होता आणि इथं काही हे करणार होते ते आपल्यासाठी सरप्राईज होता समजा.
ही माझी चुटकी घे ना. ओय.
मस्त पण छोट्या छोटी मस्त तयारी करून ठेवली कमी वेळात.
कमी वेळात, कमी वेळात.
डेकोरेटेड रिया, रियाला सगळं येतं रे,
जाऊ दे आता, ऑलराऊंडर.
ऑलराऊंडर रिया. आणि प्लस म्हणजे ना जास्त काही बबाटा केला नाही, कोणाला माहीतच नाही, कोणाला सांगलाच नाही.
दादा हिचा घे डेमो एक.
मला भाचा झालाय त्या कोणाला सांगलाच नाही, डायरेक्ट मी व्हिडिओ बनवली नॉर्मली. ये इकडे ग,
जा घे बावला घेऊन.
बावला तुझ्यापेक्षा मोठा आहे जा.
ये बघ, ये हाईट बघूया आपण. तुझ्या हाईट हे जा वरती ठेव.
डोलं पण तसंच आहे, नाक पण तसंच आहे तुझ्यासारखाच बांडा.
हे का थांबा रे तू तसं. ते राहू दे, ते राहू दे.
सो कोणाला आता व्हिडिओ बघून माहीत झाला असेल तर काही राग म्हणून घेऊ नका, कोणालाच चांगला नाही असं पर्सनली कोणाला सांगितलेलं नाही. सो इथंच ब्लॉगचा एंड करतो.
जंगी काय जंगी पार्टी.
हा वाव, करीना असा नड्ड्यावर पाय द्यायला शिकते का काय?
बघू तिकडचा राहू दे, तिकडून जा तू फोड.
तिकडून जरा दे. ओ आता चुटकी आमची लय मजा करते. झाला काम चालू बघा, आमच्या मोलकरीन बाईचा काम चालू झाला.
तिला पाकड
ती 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 तिने मारला.
नको ग, केसाला चिपक कर. मी बोललो ना 5 मिनिटाला खेळली नुसतं असतं.
चल बस, जा आता झाडून घे, जा जा आता.
ए बाय नको तसा करू.
ह्या केलाय तसा झाडू झाडून मार जा.
घे, मी तुझी व्हिडिओ काढता तुझी तुझी.
बाय बाय कर बोलवते. हा तिथं आता काम करून घ्या.
घे घे प्रिन्स घे.
याची अंगावर रांगोळी काढता नाही आता एवढी फुलं आण.
या पण घे, या पण घे,
बायडो
कुठं पळाली बघ, कुठे कुठे गेली?
पनूचा हल्ले त्या पण व्हिडिओ मध्ये. घे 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 फोन
हे हिला काय हाऊस करायची ती करू दे.
चला चला चला, सामान घेऊन चला.
घे बायडो घे. एक बाजूला त्या पण आणत ना. थांब, याच्यानं पण काम करू. घे घे प्रिन्स, तू का घे घे तू का.
ये ना इकडे, ये ना इकडे ना, पुरे ये ना, पुरे ये ना जरा पुरे.
घे बाबू घे, प्रिन्स घे.
घे गोला कर, गोला कर, गोला कर, कर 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 कर.
घे साई मामाच्या अंगावर फेक, मामाच्या अंगावर ठेव ना एक बाजूला. खाली ठेव तिथे.
चटकी लागली पक्की पक्की. बाबू घे ना, तू पण, तू पण घे.
उलटी वय, उलटी वय, लागला.
घे घे घे.
पळू पळू, उचलून कुठं चालले, कुठं उचलून चालले तू इकडे मारायला? मुलकरीन बाई यू झाडू मार.
आमच्या बिचारी करीना ताईला झाडू पण मारून देत नाही.
सो आता आम्ही जरा एन्जॉयमेंट पण केली, पोरी पण लय मजा मारली.
बाय.
लाईव्ह
बाय बाय कर का ये, बाय बाय कर, bye Bye.
bye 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 bye.